दिग्रस येथे इयत्ता 10वी व 12वी परीक्षेत यशस्वी झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा आणि त्यांच्या पालकांचा सन्मान करण्यासाठी आयोजित केलेल्या कौतुक सोहळ्याला राज्याचे मृदू व जलसंधारण मंत्री तथा यवतमाळ व वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार संजयभाऊ राठोड यांनी उपस्थित राहून उपस्थितांशी संवाद साधला. आजच्या स्पर्धेच्या युगात आपल्या विद्यार्थ्यांना टिकून राहता यावे यासाठी स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांकरिता अभ्यासिका उभारल्या. विद्यार्थ्यांवर महागड्या पुस्तकांच्या खर्चाचा आर्थिक भार पडू नये म्हणून ग्रामपंचायतींच्या माध्यमातून मोफत स्पर्धा परीक्षा पुस्तकांचे वाटप केले. मातोश्री प्रमिला देवी दुलीचंद राठोड शिष्यवृत्ती योजनेतून स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना आर्थिक सहाय्य केले. गुणवंत विद्यार्थी सोहळा विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला प्रोत्साहन देण्याचा एक उत्तम मार्ग आहे. यामुळे ते प्रेरित होतात, त्यांचा आत्मविश्वास वाढतो आणि त्यांना यशस्वी होण्यासाठी आवश्यक कौशल्य विकसित करण्यास मदत मिळते. विद्यार्थ्यांमध्ये नवनवीन शिकण्याची आवड निर्माण होते. त्यांना शिक्षणात उत्तम कामगिरी करण्याची उत्तेजना मिळते. जेव्हा यशाचा सन्मान केला जातो तेव्हा विद्यार्थ्यांना शिक्षणाबाबत आस्था वाटू लागते. या सत्कार सोहळ्यामुळे विद्यार्थी एकाग्रपणे अभ्यासावर लक्ष केंद्रित करतात.